चंद्रपूर शहर आणि जिल्ह्यात पोलीस यंत्रणेला आव्हान देणाऱ्या चोऱ्या आणि घरफोडी सत्राने नागरिक धास्तावलेले आहे. ताजा घटना शहरातील विवेकानंद नगर या वडगाव परिसरातील उच्चभ्रू वस्तीत उद्योजक नवीन मित्तल यांच्या घरी चोरट्यांनी डाव साधत सुमारे बारा लाखाचा मौल्यवान ऐवज लंपास केला. हादरलेल्या यंत्रणेने आरोपीच्या शोधासाठी तपास गतिमान केला आहे.
चंद्रपूर शहरातील उच्चभ्रू वस्तीतील वडगावच्या विवेकानंद नगर भागात वास्तव्याला असलेल्या उद्योजक नवीन मित्तल यांच्या घरी झालेल्या धाडसी घरफोडीने पोलीस यंत्रणा हादरली आहे. तीन जूनच्या सायंकाळी मित्तल कुटुंबीय काही निमित्ताने nagpurला गेले होते. दरम्यान हे घर कुलूपबंद स्थितीत होते. सायंकाळी पाचच्या सुमारास nagpuraतून परतल्यावर मित्तल कुटुंबियांना घराचे दार तुटलेल्या अवस्थेत दिसले, तर घरातील सामान अस्ताव्यस्त स्थितीत असल्याचे आढळून आले. त्यांनी या प्रकारची तक्रार रामनगर पोलिसांकडे केली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचत तपास सुरू केला आहे. दरम्यान दरवेळेस बाहेरगावी जात असताना मित्तल कुटुंबीय सुरक्षा रक्षक ठेवून जात होते, मात्र यावेळेस त्यांनी सुरक्षा रक्षक ठेवला नाही. या घरफोडीत चोरट्यांनी सुमारे बारा लाखांचा ऐवज लंपास केल्याचे बोलले जात आहे. यात सोन्या चांदीचे आणि रोख रकमेचा समावेश आहे.
तीन तारीख को शाम को करीबन पाँच बजे मैं यहाँ से बच्चों को लेकर के nagpur सी एस के पेपर देने के लिए दिलाने के लिए जा रहा था। तो तीन तारीख को और चार तारीख को मैं वहाँ पे रुका हूँ। पाँच तारीख को जब सवा नौ बजे डॉट में यहाँ चंद्रपुर में पहुँचा, आके देखा तो सामने का फ्रंट गेट अपना टूटा हुआ था। उसके बाद में जब अपन ने घर के आगे देखा तो जेवरात, गोल्ड या सिल्वर, कैश कुछ नहीं मिला मुझे। उसके बाद में मैंने पुलिस को इन्फॉर्मेशन किया कि अपने कार्रवाई कर रहे हैं।
पाच पोलीस ठाण्यांचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी यासह मोठा फौजफाटा या घरफोडीच्या आरोपींच्या शोधासाठी तैनात केला असून घरी कुणी नसल्याचे हेरून अशा घरफोड्या होत असल्याचे सांगत नागरिकांनी बाहेरगावी जाताना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
ते तीन तारखेला nagpur या ठिकाणी अ, कुटुंबासह गेले होते. नेहमीच ते त्यांच्या घरी सुरक्षा रक्षक ठेवत होते, परंतु काल त्यांच्या दुर्दैवाने त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक ठेवला नाही आणि ते तीन तारखेला गेलेले nagpurवरून काल अ, रोजी रात्री नऊ वाजता आले परत. त्यावेळी त्यांच्या घरातील अ, आतला दरवाजा जो आहे तुटलेल्या अवस्थेत दिसला आणि घरातील सर्व कपाटे वगैरे तुटलेल्या अवस्थेत दिसली आणि खात्री केली असता त्यात त्यामधला जवळजवळ नऊ लाख चाळीस हजारचा सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल चोरीस गेलेला आढळला. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली. पोलिसांनी येऊन त्या ठिकाणी रितसर त्यांची फिर्याद नोंदवलेली आहे. या ठिकाणी भेटी दिल्या आहेत, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या आहेत आणि तपासाची योग्य दिशा ठरवण्यात आलेली आहे. लोकांच्याकडून विचारपूस करून किंवा जुन्या गुन्हेगारांकडून विचारपूस करून तपासाची दिशा ठरवण्यात आली आहे. लवकरात लवकर या गुन्ह्या गुन्ह्याच्या डिटेक्शनच्या दिशेने आमचे सर्व प्रयत्न राहतील.
गेले काही महिने चंद्रपूर शहरात चोऱ्या आणि घरफोड्यांना ऊत आला आहे. मात्र कोणत्याही घटनांतील आरोपी अद्याप जेरबंद झालेले नाहीत. अशातच वडगाव भागात झालेल्या या ताज्या घटनेने पोलीस दलाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे झाले आहे.